नमस्कार, आपल्या सर्वांचं आपल्या Swami realization चॅनलवर स्वागत आहे. मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करते आणि आपल्या सर्वांचे खूप चांगले फीडबॅक येतात, धन्यवाद. तर आता दिवाळी झाली आहे, तुळशीचे विवाहसुद्धा झाले, कार्तिक अमावस्या आहे, याला दर्श अमावस्या सुद्धा म्हणतात. एकोणीस तारखेला अमावस्या सुरू होणार आहे सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी, पण वीस तारखेला सकाळी म्हणजे दुपारी बारा वाजून सोळा मिनिटाला खतम होत आहे. मग आता आपण ही कार्तिक अमावस्या आहे ही कधी सेलिब्रेशन करायची आहे आपल्याला, या दिवशी काय केलं जाते ते मी आपल्या सर्वांना सांगते. विष्णू भगवान आणि लक्ष्मीची आराधना. या दिवशी स्नान करण्याचं खूप जास्त महत्त्व आहे. जिथे कुठे नदी असेल, तुम्ही तीर्थांना जात असेल, पाण्यामध्ये आंघोळ करून त्या नदीमध्ये जेव्हा तुम्ही स्नान करता तर असं म्हटलं जाते की तुमच्या जीवनामधली ज्या इडापिडा आहे त्या समाप्त होतात. पण आपल्या सर्वांना शक्य नाही आहे ना की आपण जाणार करणार. आपल्या घरी गंगाजल असेल तरीही आपण हा उपाय करू शकतो. जसं आता द दर्श अमावस्या, यालाच कार्तिक अमावस्या सुद्धा म्हणतात. मग कधी करायची आहे तर आपल्याला वीस तारखेला सकाळी लवकर उठून आपल्या घरच्या पाण्यामध्येच तुम्ही गंगाजल टाका आणि असं फील करा की जसं मी इथेच गंगा न्हाली आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरचे तुळस जी असतं, तुळस सगळ्यांच्याच घरी आहे, नसेल तर प्लीज आणा. तुळस माता विष्णू भगवानांना अत्यंत प्रिय आहे. तुळशीसमोर सकाळी दिवा लावा तुपाचा आणि विष्णू भगवानांची पूजा आराधना करा. तुमच्या घरात विष्णू भगवान नसतील तर ठीक आहे, लक्ष्मी माता तर असेल ना. तुम्ही विष्णू सहस्त्रनामचा पाठ करू शकता. या दिवशी दान करण्यामध्ये सर्वात जास्त महत्त्व आहे. आपल्याला अन्न, छत्री झाली, तुम्ही कपडे दान करू शकता जे गरजमंदू आहे ब्राह्मणांना. तिसरी गोष्ट, या दिवशी म्हणजे वीस तारखेला आपल्याला आपल्या घरी सकाळी अशोकाची पानं असतात, अशोकाचं झाड असतं ना, सात पानं घेऊन त्याचं तोरण आपल्याला मेन दरवाजाला बाहेरनं लावायचं आहे. आपल्या घरामध्ये सकाळी दिवे, मेन दरवाजा बाहेरचा जो तुमच्या घराचा असतो या तुमचं ऑफिस असेल, फॅक्टरी असेल, तिथे दोन तुपाचे दिवे तुम्हाला लावायचे आहे. सात कलरची रांगोळी काढायची आहे. विस-, विष्णू सहस्त्रनामचा पाठ सुद्धा करायचा आहे. म्हणून कार्तिक अमावस्येला दिव्यांचं सर्वात जास्त महत्त्व आहे. तुमच्या आजूबाजूला कोणतंही मंदिर असो, तुम्ही जसं एकोणीस तारखेला चालू अमावस्येमध्ये जर रात्री पण दिवे लावलेत कोणत्या मंदिरांमध्ये, तरी तुम्हाला असं म्हणतात की तुमच्या जीवनामधल्या ज्या वाईट काळ आहे तो दूर होतो आणि तुम्हाला आशीर्वाद मिळतो. तुम्ही तुळशीजवळ दिवा लावा. तुळशीची माळ असेल तुमच्या घरी तर तुळशीच्या माळेने गायत्री मंत्राची चॅन्टिंग करा या दिवशी, याने तुमच्या घरामधले सगळे वादविवाद दूर होतील. गायत्री माता दोष दूर करते. म्हणून नेहमी आपल्याला शाळेमध्ये सु-, शिकवलं जातं ना गायत्री मातेचा मंत्र ओम भूर्भुव स्वाहा, हा ना, लहानपणापासून आपण ऐकत आहे. म्हणून गायत्री माता तुम्हाला शक्ती आणि पॉवर देते. जेवढं होईल तेवढं ओम नमो भगवते वासुदेवाय नमःचा जप करा. जसं एकोणीसला अमावस्या आहे तर वीसला खतम होणार आहे, मग आपल्याला वीसलाच हे उपाय करायचे आहेत.